Congratulation Suyash.
Hey guys, we got our place. थांबा, तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो. आई शपथ, तुम्ही एवढं फार एवढं एवढं भारी वाटेल ना तुम्हाला.
जीव दे जीव.
ए कोण म्हटलं पहिलं?
ए ए कोण म्हटलं रे?
सुयश तू सांग,
गाडीत कोण पाहिजे? Congratulation Suyash.
Thank you.
Byakkar re.
Byakkar re.
Congrats.
Thank you, thank you, thank you.
खरंच खूप आनंद होतोय आणि अ, खूप प्राऊड फील पण होतोय. फोर्टी के झालेत आणि खरंच याच्या पाठी मेहनत तर खूपच आहे आणि तो डिझर्व करतो.
आणि तुमचं प्रेम
हा, आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या त्याच्यासोबत कायम.
Suyash all the best.
सदैव असू द्या.
Fifty K होणार आता तुझे लवकर.
Thank you, thank you.
फिफ्टी के फक्त दहा दिवसाला, फक्त दहा दिवसाला.
लवकरात लवकर फिफ्टी का करून टाका. नाही नाही, एवढं पॉसिबल नाही.
होऊ शकतं.
मला विश पण मला विश्वास आहे याच्यावरती फिफ्टी के होणार, कारण की याची मेहनत आणि डेडिकेशन खूप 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 मोठी आहे.
बघूया. आज को आज काय दोन दिवसापासून अपलोड नाही, आज अपलोड करायची तिथी पण नाही केली.
होणार रे, तू फक्त करत राहा.
उद्या करावं लागणार आहे. ठीक आहे, आपले ते दाखव, नाहीतर बोलतील काही पण खोटं काही सांगतोय.
काय? Forty K. Yes yes yes, sure sure. See
Byakkar re forty K bye.
forty झाले ना बिटू, झाले ना बिटू.
तर मित्रांनो, तुमच्या भावाचे आत्ताच जस्ट इंस्टाग्रामवर फोर्टी के फॉलोअर्स कंप्लीट झाले. त्यासाठी मी खूप लोडमध्ये गेलोय, खरं खूप मध खूप लोडमध्ये गेलोय. म्हणजे ना इथं मी असं फिरतोय कारण इथं खूप मच्छर चाव चावतात ते. हां, याचा लोड प्लस फोर्टी के होताच. मला पहिली मुंबई सिरीज टाकायची होती, episode number one episode number one टाकायचा होता, तो पण नाही टाकला.
मला hi
आधीचा एडिट नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आता लोड आहे.
मित्रांनो, आता पाऊस आलेला आहे.
ठीक आहे, तुम्हाला एकदा दाखवतो आपले forty K.
बेटाजी मैनू सी ना thank you बोलिया C.
Thank you, thank you, thank you. Flash लावतो, थांब.
Forty के झेप घेत
झेप घेतली आका.
टेन डेज मध्ये फिफ्टी के होत आहेत.
ए हे मी सांगितलंय तुझ्या पहिली, मी तुझ्या पहिली मी सांगितलं.
नाही नाही माहिती.
जीव दे जीव.
ए कोण म्हटलं पहिलं?
ए ए कोण म्हटलं रे?
सुयश तू सांग,
गाडीत कोण पाहिजे? ती पहिली म्हटली ती, पण मला नाही माहिती तुझं, मी नाही बाबा लक्षात
डोकं जोड.
आई शपथ, हे ही खूप खोटारडी
ठेवलं, मला माहितीच नाही तू का बोलली.
जर माझे जर
आहे.
ए नाही यार, एक मिनिट, मी गाडीत व्हिडिओ मध्ये मी पहिली बोलली ते बाकीचं नाही माहिती, पण मी मला मी पहिली बोलली.
ऐका ऐका ऐका, हॅलो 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 हॅलो, ऐका, हॅलो ऐका, हॅलो ऐका. पण मी अपलोड करणार, व्हिडिओ अपलोड करणार मी.
आणि जर तुझी मेहनत जरी नसेल तर ते मला नको सांगू.
नाही, मेहनत मेहनत हंड्रेड पर्सेंट असणार.
हे बघ, मी मला माहित नाही, मी हिचं नाही ऐकलं, तिचं नाही ऐकलं, पण मला माहिती आहे मी तुझं माझ्या मनातलं बोलली बा, मी कोणाचं कॉपी नाही केलं, कळलं ना? हा, हेच सांगतो.
तिला माहित नव्हतं म्हणून ती बोलली, पण I know that you, हा I know that बोलली, ठीक आहे.
माझ्या मनाला माहित.
तिला पण माहित नव्हतं तू बोलली म्हणून, बट पहिल्यांदा तू बोललेली.
गप गाडी चालवत होती, मी हिच्या बाजूला बसले.
नाही, खरंच नव्हतं माहित.
हो हो होतील होतील.
तिचं लक्ष नव्हतं, तुला माहिती आहे ना, ड्रायव्हिंग करताना तिचं लक्ष रोड करत असतंय.
नाही नाही, गाडीत नव्हती बोलली तू. मला
वेडी आहेस तू, घरी नाही बोलली मी, गाडी चालवताना बोलली.
गाडीत नाही बोलली तू बाळा.
अरे घरी बोलली ना.
सुशांत दादा होता, सुशांत दादा म्हटला नाही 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 पॉसिबल नाही, पॉसिबल
हा पण तेव्हा
हा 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 तेव्हा तेव्हा ही जवळ नव्हती, गणगणित होती कोणत्या तरी.
मी नाही ऐकलं. हा, तेव्हा तिचं लक्ष नव्हतं. नाही
जाऊ दे, बट
जाऊ दे, तू बोलली तू बोलली.
ए जाऊ दे बाई, ए जाऊ दे बाई, हे काय करायचं, काय
अरे दोघंही बोलले. ऐका, हॅलो हॅलो,
नेहमीच आहे यार.
लड़कियों का ऐसा ही होता है, ठीक है. भगवान हे कहा तू. हिच्या मोबाईल मध्ये अजून आपले थर्टी नाईन पॉईंट नाईनच आहे.
घेतलं का तू?
गजब बेइज्जती आहे इंस्टाग्राम वालो. माझ्या ह्याच्यात दाखवतोय four zero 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 six आणि अजून ह्याच्यात थर्टी नाईन पॉईंट नाईन आहे. काय विषय काय माहिती.
गाडी गाडी चालू आहे.
ए चल चालू कर. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन पार्टमध्ये. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन पार्टमध्ये. तर आत्ता आपण मुंबईमध्ये, वाटत नसेल तुम्हाला पण हाय आम्ही मुंबईमध्ये. बघितलं ना, हाय आम्ही मुंबईमध्येच आहे. तर इथं चालू आहे आपल्याला व्हॉइस ओव्हर करण्यासाठी, मिनी ब्लॉगच्या व्हॉइस ओव्हर करण्यासाठी संघर्ष. आम्हाला जागा नाही भेटू राहिली कम्फर्टेबल, त्यामुळे आपले मिनी ब्लॉग नव्हते येत.
तर आपल्याला फायनल मित्रांनो जागा भेटलेली, बट माझ्या बॅकग्राऊंडला गाड्या चालूच आहे आणि जॉगिंग वगैरे पण चालू आहे. Let me try try करतोय मुंबई सिरीज माझा पार्ट वन टाकण्याचा. एकदम ऑसम पार्ट टाकू राहिलो आपण मिनी ब्लॉगचे पण एकदम भारी. इंस्टाग्रामला पण फॉलो करून टाका आणि इथं पण युट्यूबला सबस्क्राईब करून टाका. चला let's go. फेसबुकला पण फॉलो करून टाका. चला रेकॉर्ड करतो.
मित्रांनो, लोकेशन एकदम क्वालिटी होती, पण मच्छरांनी मग कार्यक्रम केला. फक्त दहा सेकंडचा दहा सेकंडचाच व्हॉइस ओव्हर झालेला आहे. आता चाललोय पुन्हा दुसऱ्या लोकेशनवर. Guys, we got our place. थांबा, तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो. आई शपथ, तुम्ही एवढं फार एवढं एवढं भारी वाटेल ना तुम्हाला. हे बघा, हे चेक करा. कुठं आहे कुठं आहे आपण? तिकडे त्या जंगलात घुसलेलो. किती भारी स्विमिंग पूल आहे काय.
काहीतरी असेल बाळाचं.